मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील. आपण पाहिल्याप्रमाणे विधानसभा लोकसभेला महाराष्ट्रामध्ये महायुतीला मोठं असं यश मिळालं. त्या यशामागे ईव्हीएमचा खूप मोठा वाटा होता अशा टीका देखील झाल्या. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील वातावरण शांतपणे पार पडल्यानंतर भाजपाने आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने महाराष्ट्रावरती एकाहाती सत्ता स्थापन केली. त्यावेळेस मात्र संपूर्ण महाराष्ट्र महायुतीच्या पाठीमागे असल्याचं आपल्याला सर्वांना जाणवलं आणि महाविकास आघाडीला राज्याने संपूर्ण फेटाळल्याचं चित्र आपण पाहिलं. परंतु खरा निकाल काय होता हो सर्वसामान्य जनतेलाच माहीत आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर पहिल्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकामध्ये मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दारुण पराभव हा सहन व्हावा लागला. याच्या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र असल्याचं सध्या बोललं जात होतं. परंतु मित्रांनो, आज हा झालेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय हा महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून भाजप शिंदे गटासाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरू लागला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पंधरा पैकी तेरा जागांवरती फडकलेला हा भगवा झेंडा महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिल्यांदाच इथे भगवा झेंडा फडकल्याचं चित्र आपण पाहिलंय. मित्रांनो, सध्या रेल्वे कामगार सेना, रेल्वे मजदूर कामगार सेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संपूर्ण केंद्रस्तरीय रेल्वे कामगार सेनेमध्ये काम करतात. या रेल्वे रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवणे, प्रवाशांच्या समस्या सोडवणे या दृष्टीनं महाराष्ट्रातील तसेच देशातील महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावरती उद्धव ठाकरेंची शिवसेना गेल्या कित्येक दिवसांपासून अरविंद सावंत यांच्या आधिपत्याखाली काम करत आहे. रेल का रेल मजदूर कामगार संघ अशा या संघटनेच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंनी सध्या दिल्ली, मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब या सगळ्या भागावरती सध्या निवडणुकांचा खूप मोठा कार्यक्रम होता. महाराष्ट्रात जरी उद्धव ठाकरेंना वीस जागा कमी आल्या असल्या तरी केंद्र स्तरावरती साऊथ या भागामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला असल्याचं आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळालं. दिल्ली या ठिकाणी देखील उद्धव ठाकरेंच्या रेल मजदूर संघाने आपला भगवा झेंडा पहिल्यांदाच फडकल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पंधरा पैकी या ठिकाणी जवळजवळ अकरा ते तेरा जागांवरती यश आतापर्यंत हाती आलेल्या निकालावरून स्पष्ट झालंय. त्यामुळे भाजप तसेच शिंदेगटाची महाराष्ट्रात डोकेदुखी आता वाढली असूनच परंतु महाराष्ट्राच्या बाहेर देखील उद्धव सेना खूप मोठ्या प्रमाणात मजल मारू लागली असल्या कारणाने उद्धव ठाकरेंची शिवसेना आता सर्वसामान्यांच्या मदतीला येत असल्या कारणाने भाजपची मात्र डोकेदुखी वाढली आहे. भाजपला या ठिकाणी शून्य जागा तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला शून्य जागा मिळाल्यामुळे उद्धव ठाकरेंची इथे खूप मोठी सरशी झाल्याचं पाहायला मिळालंय. अपक्षांना आणि उत्तर भारतातील काही छोट्या मोठ्या पक्षांना या ठिकाणी आपलं यश संपादन करता आलंय, परंतु उद्धव ठाकरेंचा हा वचपा रेल्वे कामगार सेनेवरती खूप मोठा आहे हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यामुळे उद्धव ठाकरे महाराष्ट्रात सध्या खूप मोठ्या प्रसिद्धीच्या झोतावरती आहेतच, परंतु बाहेर देखील उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग प्रचंड स्वरूपात असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची आपण जर शिवसैनिक असाल तर नक्की त्यांना शुभेच्छा द्या. आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये द्या. धन्यवाद.